आकाशवाणी MUMBAI. अमिता बडे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. एम एस एम ईसाठी तारणमुक्त कर्ज देणाऱ्या योजनेला अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या हस्ते सुरुवात. बँक गैरव्यवहारात पैसे अडकलेल्यांना वीम्याअंतर्गत अधिक रक्कम देण्याचा प्रस्ताव. दिल्ली आणि बिहारमधे भूकंपाचे धक्के, सुरक्षेच्या उपाययोजनांचं पालन करण्याचं प्रधानमंत्र्यांचं नागरिकांना आवाहन. राज्यात चालू साखर हंगामात सुमारे एकसष्ट लाख टन साखरेचं उत्पादन. अमेरिकेतून पाठवणी करण्यात आलेल्या एकशे बारा भारतीयांचं विमान अमृतसरमध्ये दाखल. आणि इस्रोकडून सॉलिड रॉकेट मोटर्ससाठी जगातला सर्वात मोठा दहा टन वजनाचा प्रोपेलंट मिक्सर विकसित. बँकांमधल्या गैरव्यवहारांमुळे खात्यात पैसे अडकून पडलेल्या खातेदारांना अधिक रक्कम देण्याचा सरकारचा विचार आहे. सध्या डी I C G C मार्फत पाच लाखांपर्यंतच्या ठेवी परत मिळतात. ही रक्कम दहा लाखांपर्यंत वाढवण्याचा सरकारचा विचार असल्याचं वित्तीय सेवा विभागाचे सचिव एम नागाराजू यांनी आज MUMBI त सांगितलं. न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेतल्या घोटाळ्याच्या संदर्भात विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना ते बोलत होते. विमाधारकांना योजना आवडली नाही, पहिल्या वर्षी ती परत करता येईल, त्यानंतर त्यांना संपूर्ण विमा हप्ता परत मिळेल अशी योजना सुरू केल्याची माहिती त्यांनी दिली. गेल्या काही दिवसात देशातल्या शेअर बाजारातून मोठ्या प्रमाणात घसरण सुरू आहे. परदेशी गुंतवणूकदार पैसे काढून घेत असल्यानं ही घसरण सुरू आहे. यासंदर्भात अर्थमंत्री निर्मला सीतारामन म्हणाल्या, देशातल्या बाजारपेठांमधून गुंतवणुकीवर चांगला परतावा मिळत असल्यानं गुंतवणूकदार पैसे काढून घेत आहेत. जागतिक पातळीवर अस्थिरता निर्माण झाल्यावर हे प्रकार होतात, असं वित्त सचिव तुहिनकांत पांडे म्हणाले. सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांना म्युच्युअल क्रेडिट गॅरंटी योजनेअंतर्गत मिशनरी किंवा उपकरणं खरेदी करण्यासाठी तारणमुक्त शंभर कोटी रुपयांपर्यंत कर्ज दिलं जाणार असल्याचं केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी म्हटलं आहे. त्यांनी आज MUMBI त अर्थसंकल्पानंतर भागधारकांसोबत अर्थसंकल्पानंतरच्या बैठकीत त्या बोलत होत्या. अर्थसंकल्पात जाहीर केलेल्या सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांसाठी जाहीर केलेल्या म्युच्युअल क्रेडिट गॅरंटी योजनेची सुरुवात त्यांनी केली. यावेळी त्यांनी या योजनेअंतर्गत पात्र असलेल्या उद्योगांना मंजुरीपत्राचं वितरण केलं. स्वामिनिधी लाभ घेतलेल्या घर खरेदीदारकांना यावेळी अर्थमंत्र्यांनी घरांच्या चाव्या सुपूर्द केल्या.
कोविडनंतर सार्वजनिक खर्चासाठी भांडवल उभारणीसाठी पैसे गुंतवण्यावर सरकारचा भर असून गेल्या वर्षीच्या तुलनेत यावेळी अर्थसंकल्पात दाखवलेला भांडवली खर्च किमान दहा पूर्णांक दोन टक्क्यांपेक्षा जास्त असल्याचं त्यांनी म्हटलं. तसंच क्रिटिकल मिनरल्सच्या क्षेत्रात महत्त्वाचे सामंजस्य करार केले जाणार असल्याचं त्यांनी सांगितलं. या अर्थसंकल्पात तंत्रज्ञान, ऊर्जा आणि नवोन्मेष यावर विशेष लक्ष दिलं असल्याचं त्यांनी सांगितलं. राजधानी नवी दिल्लीत आज पहाटे पाच वाजून छत्तीस मिनिटांनी भूकंपाचे झटके बसले. त्याची तीव्रता चार रिश्टर स्केल इतकी नोंदवण्यात आली. भूकंपाचा केंद्रबिंदू दिल्लीजवळ धौलकुवा इथं जमिनीच्या खाली पाच किलोमीटर अंतरावर होता. यात जीवित अथवा वित्तहानी झाल्याचं वृत्त नाही. भूकंपानंतर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी समाजमाध्यमावर पोस्ट करत नागरिकांना शांतता बाळगण्याचं, सुरक्षेच्या उपाययोजनांचं पालन करत सतर्क राहण्याचं आवाहन केलं आहे. प्रशासकीय यंत्रणा परिस्थितीवर लक्ष ठेवून असल्याचं प्रधानमंत्र्यांनी पोस्टमध्ये नमूद केलं आहे. दरम्यान दिल्ली पोलिसांनीही नागरिकांना सावधगिरी बाळगत सतर्क राहण्याचं आवाहन केलं आहे. आणीबाणीची परिस्थिती उद्भवल्यास एकशे बारा या हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क साधावा असं सांगितलं आहे. दरम्यान बिहारच्या सिवान आणि आसपासच्या जिल्ह्यातही आज सकाळी भूकंपाचे धक्के बसले. सकाळी आठ वाजून दोन मिनिटांनी भूकंपाचे धक्के जाणवले असून भूकंप मापकावर त्याची तीव्रता चार रिश्टर स्केल इतकी नोंदवण्यात आली. जागतिक पटलावर देशाचे, विशेषतः MAHARASHTRAतले खेळाडू आपलं नाव कमावत आहेत, ही आपल्यासाठी अभिमानाची बाब आहे, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. जळगाव जिल्ह्यात जामनेर इथं आयोजित नमो कुस्ती महाकुंभ दोन अंतर्गत देवाभाऊ केसरी आंतरराष्ट्रीय कुस्ती स्पर्धेचं उद्घाटन करताना ते बोलत होते. ऑलिम्पिक स्पर्धा, कॉमनवेल्थ, एशियन गेम अशा विविध स्पर्धांमध्ये MAHARASHTRAच्या खेळाडूंनी चांगली कामगिरी केली आहे, असं ते म्हणाले. या आंतरराष्ट्रीय कुस्ती स्पर्धेत भारतासह France, Romania, Estonia, Uzbekistan, Georgia या देशातल्या विजेत्या खेळाडूंनी सहभाग घेतला आहे. शिवभोजन योजना असो, लाडकी बहीण योजना किंवा शेतकऱ्यांची वीज बिल माफी योजना, कुठलीही योजना सरकार बंद करणार नसल्याचा पुनरुच्चार महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज केला. नागपूर इथं ते बातमीदारांशी बोलत होते. काही योजनांचा लोकांनी गैरफायदा घेतला, त्याची तपासणी सुरू आहे. योजनांना पात्र असलेल्यांना लाभ निश्चित मिळेल, असं बावनकुळे यांनी सांगितलं. सुप्रीम कोर्टामध्ये ओबीसी आरक्षणासंदर्भात ज्या ज्या बाबी होत्या त्याचं उत्तर सरकारनं दिलं आहे. लवकरच निकाल लागेल आणि राज्य सरकार तातडीनं स्थानिक निवडणुका घेईल, अशी अपेक्षा बावनकुळे यांनी व्यक्त केली.
राज्यातला साखर हंगाम आता अखेरच्या टप्प्यात आला आहे. आतापर्यंत सुमारे एकसष्ट लाख टन साखरेचं उत्पादन झालं असून चौदा कारखान्यांनी आपली धुराडी बंद केली आहेत. सर्वाधिक सतरा लाख टन साखर उत्पादन कोल्हापूर विभागात झालं, तर पुणे विभागात चौदा लाख टन साखर उत्पादित करण्यात आली. यंदा राज्यात पंच्याऐंशी लाख टन साखर उत्पादनाचा अंदाज व्यक्त करण्यात आला होता. मात्र विविध कारणामुळे साखर उत्पादन अंदाजापेक्षा कमी होईल. तसंच यंदा गेल्या वर्षीच्या तुलनेत साखर गाळप हंगाम लवकर संपेल, असं साखर आयुक्तालयानं म्हटलं आहे. मित्र राष्ट्रांच्या प्रशिक्षणासाठी M R C C O P S आणि एस ए आर या आंतरराष्ट्रीय अभ्यासक्रमांचं उद्घाटन आज तटरक्षक दलाच्या पश्चिम सीमेचे कमांडर भीष्म शर्मा यांच्या हस्ते MUMBAI त झालं. हा अभ्यासक्रम तटरक्षक दल पश्चिम विभाग आणि सागरी सुरक्षा समन्वय केंद्रातर्फे दरवर्षी आयोजित केला जातो. मित्र राष्ट्रांमधले संबंध वाढवणं, सागरी सुरक्षेत बचावाचं नियोजन आणि समन्वय याचं प्रशिक्षण देणं या अभ्यासक्रमाचा समावेश आहे. यंदा या अभ्यासक्रमात बांगलादेश, मालदीव, म्यानमार, ओमान, सेशेल्स आणि श्रीलंका या देशातले बावीस स्पर्धक सहभागी झाले आहेत. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र W W dot news on A I R dot G O V dot in या आमच्या संकेतस्थळावर ऐकू शकता. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. अमेरिकेत कथितरित्या अवैध पद्धतीने गेलेल्या एकशे बारा भारतीयांना घेऊन आलेलं विमान अमृतसर इथल्या विमानतळावर काल रात्री उशिरा उतरलं. भारतीयांची अमेरिकेतून पाठवणी करणारं हे तिसरं विमान आहे. यातले चव्वेचाळीस नागरिक हरियाणामधले, तेहतीस गुजरातमधले, एकतीस पंजाब, तर दोन उत्तर प्रदेश आणि उत्तराखंड आणि हिमाचल प्रदेशमधले प्रत्येकी एक जण आहेत. या प्रवाशांची औपचारिक तपासणी झाल्यानंतर त्यांना घरी सोडण्यात येईल. भारतानं सॉलिड रॉकेट मोटर्स जगातला सर्वात मोठा दहा टन वजनाचा प्रोपेलंट मिक्सर विकसित केला आहे. हे तंत्रज्ञान भारतीय अंतराळ संशोधन संस्थेच्या सतीश धवन अंतराळ केंद्रानं बंगळुरू इथल्या केंद्रीय उत्पादन तंत्रज्ञान संस्थेच्या सहकार्यानं विकसित केलं आहे. या मिक्सरचे वजन एकशे पन्नास टन आहे. या मिक्सरमुळे रॉकेट प्रक्षेपणासाठी आवश्यक असलेल्या सॉलिड प्रोपेलंट घटकांचं अचूक आणि सुरक्षित मिश्रण सुनिश्चित होतं. हे तंत्रज्ञान अंतराळ तंत्रज्ञानात भारताच्या वाढत्या स्वावलंबनाचं प्रतीक आहे, असं इस्रोनं म्हटलं आहे. दिल्लीचा मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ जाहीर करण्यात आलेल्या विलंबाबद्दल आम आदमी पक्षानं भाजपवर टीका केली आहे. दिल्लीचा कारभार चालवण्यासाठी भाजपकडे विश्वासार्ह नेत्याचा अभाव असल्याचा आरोप ज्येष्ठ आप नेत्या आणि दिल्लीच्या हंगामी मुख्यमंत्री आतिशी यांनी केला.
त्या आज दिल्लीत पत्रकार परिषदेत बोलत होत्या. भाजपकडे प्रशासनासाठी कोणताही दृष्टिकोन किंवा योजना नसल्याचं आतिशी यांनी म्हटलं. प्रार्थनास्थळं अधिनियम एकोणीसशे एक्क्याण्णव कायद्याला आव्हान देणाऱ्या अनेक याचिका दाखल होत असल्याप्रकरणी सर्वोच्च न्यायालयानं आज तीव्र नाराजी व्यक्त करत यासंदर्भातली सुनावणी पुढे ढकलली. इंदिरा जयसिंग यांनी दाखल केलेल्या याचिकेवर सुनावणीवेळी सरन्यायाधीश न्यायमूर्ती संजीव खन्ना आणि न्यायमूर्ती संजय कुमार यांच्या पीठानं यासंदर्भात आणखी एक याचिका दाखल झाल्याबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली. ठळक बातम्या पुन्हा एकदा. MSME साठी तारणमुक्त कर्ज देणाऱ्या योजनेला अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या हस्ते सुरुवात. बँक गैरव्यवहारात पैसे अडकलेल्यांना वीम्याअंतर्गत अधिक रक्कम देण्याचा प्रस्ताव. दिल्ली आणि बिहारमधे भूकंपाचे धक्के, सुरक्षेच्या उपाययोजनांचं पालन करण्याचं प्रधानमंत्र्यांचं नागरिकांना आवाहन. राज्यात चालू साखर हंगामात सुमारे एकसष्ट लाख टन साखरेचं उत्पादन. अमेरिकेतून पाठवणी करण्यात आलेल्या एकशे बारा भारतीयांचं विमान अमृतसरमध्ये दाखल. आणि इस्रोकडून सॉलिड रॉकेट मोटरसाठी जगातला सर्वात मोठा दहा टन वजनाचा प्रोपेलंट मिक्सर विकसित. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. आकाशवाणी MUMBAI चं पुढचं बातमीपत्र ऐकूया संध्याकाळी पाच वाजता. नमस्कार.